Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. सिडकोमधील पवननगर भागामधील तोरणानगर इथे रहिवासी क्षेत्रामध्ये सुरू असणाऱ्या मदरशास विरोध करत परिसरामधील नागरिकांनी मदरसा बंद करण्याची मागणी करून ठिय्या आंदोलनाचा पवित्रा घेतला. काही वेळ इथे तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं, मात्र पोलिसांनी मध्यस्थी करत सविस्तर माहिती घेऊन कारवाई करण्याचं आश्वासन दिल्यानं आंदोलन मागे घेण्यात आलं. सिडको परिसरामधील तोरणानगर भागामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून मुस्लिम धर्मियांकडनं सिडकोच्या एका घरामध्ये मदरसा सुरू असून या मदरशामध्ये दीडशे ते दोनशे मुलांना धार्मिक शिक्षण दिलं जातं. या ठिकाणी नमाज देखील पडले जातात असा आरोप स्थानिक रहिवाशांनी केलाय. त्यामुळे परिसरामधील नागरिकांना याचा आवाज आणि गोंधळामुळे मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. गेल्या अनेक दिवसापासून परिसरामधील नागरिकांनी याबाबत तक्रार करून देखील उपाययोजना होत नाहीये. त्यामुळे याबाबत स्थानिक नागरिकांनी एकत्र येऊन या विरोधामध्ये आवाज उठवलाय आणि मदरसा चालवणाऱ्या संबंधांनी त्यांनाच उलट दादागिरीची भाषा केल्याचा आरोप देखील उपस्थित रहिवाशांनी केलाय. यावेळी संतप्त नागरिकांसह हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन देत जय श्रीरामच्या घोषणा दिल्या आहेत आणि संबंधित मदरसा बंद करण्याची मागणी केली. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख तसेच अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार, इंदिरानगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामदास शेळके, चुंचाळे पोलीस चौकीचे पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्यासह पोलिसांचा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. त्यांनी आंदोलनकर्त्यांची समजूत घातली आणि कायदेशीर नोटीस देऊन संबंधित मदरशावरती कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. त्यामुळे नागरिकांनी आंदोलन मागे घेतलं. यावेळी आमदार सीमा हिरे तसेच महेश हिरे, माजी नगरसेवक मुकेश शहाणे, राकेश डोमसे आदी या ठिकाणी उपस्थित होते. दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बंदोबस्त तैनात केला होता. काही काळ परिसराला पोलीस छावणीचं स्वरूप देखील प्राप्त झालं होतं.
पवननगर येथील शांती चौकात एक मदरसा बऱ्याच दिवसापासून आहे, पण त्याचं स्वरूप यांनी मोठ्या प्रमाणात थोडं वाढवलं आणि आता जे नमाजला येतात, पहिले इथं काय पाच दहा लोक होते, परंतु आता काहीतरी पन्नास शंभर इथं लोक यायला लागले. वारंवार गर्दी वाढत चालली. इथं लोकांनी बघितलं, लोकांनी अनेक लोकांनी इथं तक्रारीचे अर्ज सुपूर्द केले होते. मग आता त्यांच्याशी आम्ही संवाद केला आहे. डी सी पी मॅडम पण इथं एक पाच दहा मिनिटात पोहोचतील. नियमाने जे काही असेल ते करू. पुढची कारवाई आम्ही इथं आता लोक आंदोलनाला बसले आहे. इथं मला वाटत नाही लोक इथून लवकर उठतील, कारण की प्रचंड संतापाची ही लाट इथं दिसून येत आहे. तर आता जो निर्णय होईल, डी सी पी मॅडम आल्यानंतर काही त्यांच्यावर व्यवस्थित कायदेशीररित्या काही बोलता का बघू. इथं जे आम्हाला संघटनेमार्फत करता येईल ते आम्हाला त्या सगळ्या गोष्टी आम्हाला हे करून पुढची आम्ही कारवाई शंभर टक्के करू.
भाऊ, हिंदू बांधवांची मागणी काय आहे?
हिंदू बांधवांची मागणी आहे की इथं आम्हाला नकोच आहे, कारण की आजूबाजूचा परिसर पूर्ण बघितला तर हिंदुत्ववादी आहे, सगळे गोरगरीब लोक राहतात. परंतु इथला आज आजूबाजूच्या लोकांना लोकांच्या तक्रारीच्या आजूबाजूच्या सगळ्यांना त्रास चालू आहे. का शुक्रवारी एवढी गर्दी होती रोज अशी, आणि आत्ताही काही लोकांच्या तक्रारी अशा आल्या का बाहेरून काही लोक आले म्हणून तो सगळं इथं एवढ्या मोठ्या प्रमाणात सगळे लोक जमलेले आहेत इथं.
भाऊ, मुस्लिम
डी सी पी मॅडम येत आहेत, ते डी सी पी मॅडम आल्यानंतर तो कायदेशीर जी काही बाब असेल ती आम्ही तपासून घेऊ इथं.
नागरिक.
जे सिडकोचे घर आहेत हे आपल्या गरीब वस्तीत राहणाऱ्या लोकांसाठी दिलेले आहे. इथं काही कोणत्या प्रकार कोणत्या धर्माच्या किंवा कोणत्या जातीचा कुठल्याच प्रकारचं पठण करायची ही जागा नाही आहे. हे आपण इथं सार्वजनिक राहण्यासाठी आहे. कुठल्याही प्रकारच्या प्रकारची इथं इथं मद्रास ओपन केलेले आहे. हे सिडकोचं घर आहे आणि आणि अनधिकृत चालू आहे. तर याच्यावर प्रशासनाने किंवा पोलिसांनी कडक कारवाई करून हे त्वरित बंद करावा. ही सर्व मिळून या ही एकच नाही, ज्या सिडकोमध्ये भरपूर ठिकाणी या गोष्टी चालू आहे. त्याच्यामध्ये बांगलादेशी येतात, घुसखोर होते, कोणी कोण काय करतंय यांच्या समजत पण नाही. आणि यांनी जर यांचं पठण जरी मस्जिदमध्ये यांनी करावा आणि केल्यानंतर यांचं आधार कार्ड सर्वांना पोलीस स्टेशनमध्ये द्या द्यायला पाहिजे यांनी, का हा स्थानिक नागरिक आहे का नाही याचं सगळं पट पूर्ण त्याचा पाठपुरावा केला पाहिजे, मगच त्याला तिथं मस्जिदमध्ये किंवा मद्रासामध्ये त्यांची परमिशन त्याला अलाउड करायला पाहिजे तिथं. एवढंच बोलतो.
ही जर बंद अनुकृत जे आहे ते बंद जर नाही केलं, मी स्वतः आत्महत्या करून घेईल. मी स्वतः इथं उभी आहे. माझं नाव शैला भीमराव शिरसाट आहे. मी स्वतः आत्महत्या करून घेईल, पण यांना पूर्ण पूर पडून जाईल.
बंद करायला.
हे बंद झालं पाहिजे, हे बंद झालं पाहिजे.
नेमकं काय बंद झालं पाहिजे तुम्ही बोला ना.
नमाज पढायचं, नमाज जे आहे ते अनलिगली जे आहेत ते बंद. आम्ही म्हणत नाही तुम्ही डायरेक्टली बंद करा. तुमचं जे आहे, जे तुमचं आहे, दोन जे तुमचे जिथं आहेत दिलेले मस्जिद आहेत दिलेल्या, त्या मस्जिद तुम्ही चालवा. पण अनुकृत जे आहे ते का चालवताय, का करताय? आम्हाला नाही आमचं मंदिर उभा करू शकत का आम्ही? आम्ही इथं मोठं काहीतरी लावून देऊ, चालेल का?
त्यांना चालेल का? हा, हनुमान चालीसा लावू किंवा म- मदरसेच्या बाजूला कुठं काही असेल आम्ही आरडाओरडा करू, जास्त काही करू करू शकता का? पोलीस डिपार्टमेंट करू शकता का हे मॅनेजमेंट? हा, काय करायचं आम्ही? आमच्या लोकांनी काय करायचं हे सांगा. दरवेळेस दरवेळेस तेच ऐकायचं, दरवेळेस आम्ही काहीतरी पोलिसांना सांगितलं का पोलिसांनी त्यांना मॅनेजमेंट व्हायचं. माझ्याकडे स्वतः पुरावे आहेत.
हं? आज अंबड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये तोरणानगर भागामध्ये एक अंजुमन तालीम या संस्थेचं कार्यालय आहे. त्या कार्यालयामध्ये प्रयोजनात बदल होतो आहे आणि त्याच्यासाठी रहिवाशांना त्रास होतो आहे अशा तक्रारी रहिवाशांच्या आल्या आणि तिथल्या स्थानिक रहिवाशांनी तिथे एक आंदोलन केलं होतं. त्याला आपण तात्काळ प्रतिसाद दिला, त्या ठिकाणी गेलो आणि दोन्ही बाजूंचं म्हणणं ऐकून तिथं जे अंजुमन तालीमचे जे पदाधिकारी होते त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना त्यांच्याकडे कोणती कागदपत्र आहेत, चॅरिटी कमिशनरकडे नोंदणी आहेत का त्याची आपण विचारणा केली. ते कागदपत्र घेऊन येतील आणि त्यानुसार आपण पुढची कारवाई करणार आहोत. दरम्यानच्या काळामध्ये प्रयोजनात कोणताही बदल न करण्याच्या सूचना आपण त्यांना केलेल्या आहेत आणि परिस्थिती सध्या शांत आहे.
किरण आयर, सी चोवीस तास, नाशिक.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.